नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, इंग्रजी बोलता येण्यासाठी व समजण्यासाठी तुम्हाला शब्दार्थांची गरज ही असते. बघा, मग शब्दार्थ हे कुठले असले पाहिजे? हे शब्द हे तुमच्या रोजच्या वापरातले आणि तुमच्या अवतीभोवतीचे शब्द असले पाहिजे. जसे की बघा, आता फॉर एक्झाम्पल आणखी, आणखी एक, आणखी एकदा, आणखी काय, आणखी काय, म्हणजे आणखीच्या रिलेटेड जे शब्द आहेत मराठीमध्ये आणि त्याला इंग्रजीत काय म्हणतात हेच आज आपण पाहणार आहोत. माझा इंग्रजी ग्रामरचा एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. जसं ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तसं त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. बघा, आजचा जो शब्द आहे, दोन शब्द आहेत, एक आहे आत आणि दुसरा शब्द आहे आणखी. बघा, आणखी लिहून घ्या, जेवढं शक्य होईल तेवढं हे लेक्चर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा, कारण की हे असे शब्द तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत. बघा, आणखीसाठी काय तुम्ही वापरणार? मोर. त्याच्यानंतर आहे आणखी एक. बघा, आणखी एक म्हणजे वन मोर, वन मोर किंवा अनदर. त्याच्यानंतर आहे आणखी एकदा. काय? आणखी एकदा म्हणजे वन्स अगेन. त्याच्यानंतर आहे आणखी काय म्हणजे what else. त्यानंतर पहा, आणखी काही. काय? आणखी काही म्हणजे समथिंग एल्स किंवा एनिथिंग एल्स. बघा, याच्यामध्ये फरक आहे, तुम्हाला त्याचा डिफरन्स बिटवीन मी एक्सप्लेन करतो. समथिंग एल्स किंवा एनिथिंग एल्स. आता नकारार्थी व प्रश्नार्थी वाक्यात तुम्हाला काय वापरायचंय? Anything else. काय? नकारार्थी व प्रश्नार्थी वाक्यात एनिथिंग एल्स वापरतात. बघा, आता आहे तुमचा दुसरा, हे झालं आणखीच्या रिलेटेड. आता आहे आत्ता. काय? आत्ता म्हणजेच नाव, प्रेझेंट. त्याच्यानंतर आहे आतापर्यंत. काय? आतापर्यंत साठी शब्द पहा, बाय नाव, नंतर आहे टिल नाव, नंतर आहे अंटिल नाव, त्याच्यानंतर आहे अप टू नाव, नंतर आहे तुमचं अप टिल नाव, त्याच्यानंतर आहे सो फार, सो फार. त्याच्यानंतर आहे टू डेट. नंतर आहे शेवटचं एट. काय? एट म्हणजे मराठीतला शब्द काय? आतापर्यंत. त्यासाठी तुम्हाला हे एवढे शब्द आहेत. आता त्याच्यानंतर आहे तुमचा काय दुसरा शब्द पहा. आता याच्यामध्ये आपण आणखी आणि आता हे दोनचे शब्द आपण मराठीत आणि इंग्रजीत पाहिले. बघा, हे शब्द लिहून घ्या आणि पाठ करा. पाठ करून तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वापरा. बघा, नंतरचा शब्द आहे तुमचा काय? आत्तापासून. काय? आत्तापासून म्हणजे फ्रॉम नाव. आत्तापासून म्हणलं तर काय? फ्रॉम नाव किंवा from now onwards, from now onwards. त्याच्यानंतर आहे आत्तापुरता. काय? आत्तापुरता म्हणजे for the time being, for the time being म्हणजे आत्तापुरता. आत्ताशी, नावडेज म्हणजे आजकाल, त्याला आपण नावडेज. त्याच्यानंतर आहे आता सुद्धा. काय? आता सुद्धा म्हणजे जस्ट नाव किंवा राईट नाव. त्याच्यानंतर आहे आताचा म्हणजे सध्याचा, म्हणजेच करंट किंवा प्रेझेंट. पुढचा शब्द पहा काय आहे? आत.
बघा, आता आणि आत.
आत म्हणलं तर काय की दोन अर्थ होतात त्याचे, म्हणजे आपली आत्या म्हणजे भावाची बहीण, म्हणजे वडिलांची बहीण, म्हणजे त्यांना आपण काय म्हणणार? आत्या. मग त्याला नॉर्मली आपण आत असं म्हणतो. बघा, त्याला इंग्लिशमध्ये आंट किंवा पॅटर्नल आंट म्हणजेच आत्या. दुसरा अर्थ आहे त्याचा आपण जे घेतो इन, नंतर आहे इनसाइड, नंतर आहे विदिन, नंतरचा आहे इनटू. ओके, आता नंतर आहे आत येणे. काय? आत येणे, टू कम इन.
किंवा टू एंटर. नंतर आहे आत जाणे म्हणजे to go in, to go in. त्यानंतरच पहा आत ओढणे, एखाद्याला आत ओढणे. बघा दरवाजा वगैरे असतं बघा, तुम्ही ऑफिसच्या ठिकाणी तर पुल इन म्हणून लिहिलेलं असतं, म्हणजेच काय आत ओढणे, टू पुल. नंतर आहे शोषून आत घेणे किंवा ओढणे, त्याला टू ऍब्झॉर्ब म्हणतात. काय? To absorb. नंतर आहे आत आणि बाहेर दोन्ही बाजूस, आत आणि बाहेर दोन्ही बाजूस, त्याला काय होणार? Both on the exterior and inside. याचा अर्थ काय? आत आणि बाहेर दोन्ही बाजूस. आतला माणूस म्हणजे अन इनसाइडर, म्हणजेच थोडक्यात गद्दार. आतला माणूस म्हणजेच अन इनसाइडर. त्याच्यानंतर आहे आतल्या गाठीचा, आपण म्हणतो ना की हा खूप आतल्या गाठीचा आहे, त्याला आपण काय सिक्रेटिव्ह. सिक्रेटिव्ह म्हणजे काय? आतल्या गाठीचा, आतल्या आत, इनवर्डली. त्याच्यानंतर आहे आतील भाग, काय आतील भाग, त्याला तुम्ही the inside पण म्हणू शकता. आतून, काय आतून, त्याला म्हणणार आपण फ्रॉम विदिन किंवा from inside, from within, from inside म्हणजे आतून. बघा हे झाले शब्द बघा, आणखी नंतर आत आणि नंतर आहे तुमचं काय आत्ता. हे तीन शब्द तुमचे मराठीतले आणि त्याच्या रिलेटेड आपण मराठीतले शब्द आणि त्याला इंग्रजीत काय म्हणतात हे दोन्ही पाहिले. बघा ह्या सेशनमध्ये तुमचे काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा आणि फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा. पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.